माझ्या कथेचे नाव आहे खंत. ही कथा बहुतेकांच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी घडत असते. त्या दिवशी काय झालं, माधव मला रस्त्यात गाठ पडला. त्याच्या हातात दुधाची किटली होती. अरे मानकर, भेटलास बरं झालं. मी तुला फोन करणारच होतो. चल माझ्या घरी जाऊया, तो अगतीनं म्हणाला. नको नको, आत्ता नको, मी जरा घाईत आहे, परत कधीतरी येतो, मी म्हणालो. अरे चल तरी, मी नवीन घर बांधलंय, दाखवतो तुला, चहा पी आणि जा कुठं तुला जायचं ते. तो ऐकायलाच तयार होईना. शेवटी मी त्याच्याबरोबर त्याच्या घरी आलो. त्यानं कुलूप काढलं. आम्ही दोघं आत आलो. बाहेरचा प्रशस्त हॉल, अतिसुंदर असं किचन, तीन बेडरूम, बेडरूमला लागून दोन संडास बाथरूम, बाहेर सुंदरशी बाग आणि विटामध्ये बांधलेले कंपाऊंड. छान आहे घर तुझं, मी म्हणालो. बस, तुला आलं आणि गवती चहा घालून मस्तपैकी चहा करून देतो, माधव म्हणाला. अरे पण तू का चहा करतोस, बाकीचे कुठं आहेत, मी विचारलं. तुझी वहिनी गेली आहे मंदिरात, त्यानं सांगितलं. आणि बाकीचे कुठं आहेत, मी विचारलं. सांगतो सगळं, बस निवांत, तो म्हणाला. पण बोलण्यात उत्साह नव्हता, थोडीशी खंत होती. माझं लग्न तसं माधुरीबरोबर झालं. सुखी संसार सुरू झाला. आमच्या या संसार वेलीवर दोन फुलं उमलली, एक मयुरी, दुसरा मनोहर. छान चाललं होतं. मी प्राध्यापक, बऱ्यापैकी पगार, दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण दिलं, संस्कार दिले. मी ऐकतोय म्हटल्यावर तो पुढं सांगू लागला. आमचं दोघांचं पण मुलांच्यावर अतिशय प्रेम. दोन्ही मुलं पण आमच्यावर प्रेम करायची. चहा नाश्त्याला चौघं सोबत, जेवायला चौघं सोबत, इतकंच काय, रात्री झोपताना सुद्धा ही दोन्ही मुलं आमच्या दोघांच्या मध्ये झोपत असत. हळूहळू या दोन कळ्यांचं रूपांतर फुलात झालं. मयुरीचं लग्न एका जातीतल्या इंजिनियरशी करून दिलं. ती तिच्या सुखी आहे, तिच्या घरी सुखी आहे. मनोहरला एक प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब मिळाला. नुकतंच त्याचं त्याला आवडणाऱ्या मुलीबरोबर लग्न करून दिलं. मी घर पण असं बांधलं की मुलगी जावई आले, मुलगा सून आले तर त्यांना अडचण होऊ नये. नशीबवान आहेस माधव, तू सगळं कसं छान मेंटेन केलंस, मी त्याला प्रतिसाद दिला. इथंपर्यंत सगळं ठीक होतं, पण कुणाची तरी आमच्या संसाराला दृष्ट लागली. माधव गहिवरला.
का? काय झालं? मी विचारलं. माधुरी अचानक आजारी पडली. तिला ताप आला, भूक कमी झाली, अशक्त अशक्तपणा जाणवू लागला, वजन कमी होऊ लागलं. तिची त्वचा आणि डोळ्यामधला पांढरा भाग पिवळा दिसू लागला. लघवी गडद होऊ लागली. अरे मग डॉक्टरांना दाखवलं नाहीस काय? मी विचारलं. बऱ्याच ठिकाणी दाखवलं. डॉक्टर म्हणाले कावीळ झाली, रक्तात मिसळली, यकृत काम करत नाही. हळूहळू तिची तब्येत ढासळू लागली. एके दिवशी तिनं आपला हात हातात घेऊन प्राण सोडला. एवढं बोलून माधव थांबला. बराच वेळ त्यानं मौन पाळलं. डोळे मिटले आणि तो विचारात गढून गेला. मला अशा वेळी कामाचं कारण सांगून उठून निघून जाता येईना. मी तसाच बसून राहिलो. हळूहळू माधव भानावर आला आणि बोलू लागला. मी तुला मुद्दामच इकडं बोलावून आणलंय. माझ्या मनात एक खंत आहे, ती तुला सांगावीशी वाटली. अरे कसली खंत, बोल ना, मी विचारलं. माधुरी गेल्यानंतर मुलगा, सून, मुलगी, जावई आले. बारा दिवस त्यांनी मला धीर दिला. उत्तर कार्य होईपर्यंत थांबले व नंतर नोकरीचं कारण सांगून चौघे पण निघून गेले आणि मी एकटा पडलो. मला घर खायला उठलं. मी जेवणाचा डबा लावला, पण सारखी माधुरीची आठवण यायला लागली. स्वयंपाकघरात गेलं की ती असण्याचा भास व्हायचा. काकणांची किनकिन ऐकू यायची. रात्री तर खूपच त्रास व्हायचा. जेवल्यानंतर भांडी घासण्याचा आवाज यायचा. सकाळी लवकर धुणं धुण्याचा आवाज यायचा. घरातल्या प्रत्येक खोलीमध्ये इंचा इंचावर माधुरीच्या खुणा जाणवायच्या. मग ठरवलं जरा घराबाहेर पडू. मुलाकडे आलो. ते दोघे पण नोकरीवर जायचे. दिवसभर मी पुन्हा एकटा पडायचा. मुलगीकडे गेलो. तिचा नवरा ऑफिसला जायचा. मुलगी कधी कधी क्लासला तर कधी पार्ट टाइम जॉबला जायची. तिथं पण मी एकटाच पडू लागलो. मी ऐकतोय म्हटल्यावर तो पुढं सांगू लागला. शेवटी एके दिवशी माधुरीच्या गावी म्हणजे माझ्या सासूरवाडीला गेलो. मेहुणे रामराव व त्यांची पत्नी घरीच होती. त्यांना मी बापू म्हणत असे. त्यांनी पहिल्यासारखाच माझा पाहुणचार केला. चहा वगैरे झाला. नंतर जेवण झाले आणि दुपारच्या वेळी बापूंनी विचारलं, दाजी कसं काय चाललंय तुमचं? वेळ कसा घालवताय? आणि मग माझा बांध फुटला. मी त्यांना सध्या मी कोणत्या मनस्थितीत आहे ते सांगितलं. जगण्यासाठी कोणताच आधार नसल्याचं स्पष्ट केलं आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी सुचवलं. तेव्हा ते म्हणाले, तुमची मनस्थिती मी समजू शकतो. तुम्हाला सध्या कोणाच्या तरी आधाराची, सोबतीची गरज आहे. तुम्हाला सोबती आणि काळजी घेण्याची सेवा पुरवणाऱ्या काही संस्था आहेत.
उदाहरणार्थ Help Age India, Samarth Elder Care, Sakhi Core Life, sixty plus India इत्यादी. यांच्याशी संपर्क तरी साधा, काहीतरी मार्ग निघेल, बापू म्हणाले. बापू, मला हे सर्व जमेल असं वाटत नाही. मला माझ्या एवढ्या मोठ्या घरात सोबतीची गरज आहे. दोन वेळा जेवण करून देणारी व्यक्ती हवी आहे, मी कळकळीनं म्हणालो. मग दाजी तुम्ही दुसरं लग्न करा. बापूंनी बॉम्बच टाकला आणि मी हादरूनच गेलो. आपल्या बहिणीच्या नवऱ्याला ते दुसरं लग्न करायला सांगत होते. काहीतरीच काय बोलताय बापू, माझं वय साठ, या वयात हे दुसरं लग्न शोभतं काय? का, काय झालं? अनेक लोक लग्न करतात की. पण माझ्या मुलग्याला मुलीला हे आवडेल काय? आवडेल की, मी समजावून सांगेन. अशा प्रकारे चर्चा झाल्यानंतर माझ्या मनावरचं दडपण थोडं कमी झालं. बापूंनी एक पन्नास एक वयाची नवरा वारलेली मुलगी पाहून माझं लग्न लावून दिलं. आम्ही दोघं आमच्या घरात आलो. एक गोष्ट झाली, मुलगा व मुलगी घरी यायचे कायमचे बंद झाले. त्यांनी येणं, भेटणं, फोन करणं बंदच करून टाकलं. ज्या दोन मुलांच्यावर मी जीवापाड प्रेम केलं, त्यांनी त्यांनी पण आपल्या आईबापावर निस्सीम प्रेम केलं. ती माणसं एवढी कठोर होऊ शकतात काय, हा प्रश्नच मला पडला. अरे तू त्यांना समजावून सांगितलं नाहीस काय? मी विचारलं. खूप समजावलं, पण त्यांना आपल्या आईची जागा दुसऱ्या बाई घेते ही गोष्ट फारच मनाला लागली. मी सध्या सेवानिवृत्त आहे. माझी ठेवीची बरीच रक्कम मिळाली आहे. पेन्शन पण बऱ्यापैकी आहे. आता दुसरी का असेना पण पत्नी आहे. पण एकच खंत आहे, माझा लाडका मुलगा व माझी लाडकी मुलगी माझ्यापासून दुरावलेत, हे मी नाही सहन करू शकत. त्याच्या डोळ्यातून घळघळ अश्रू उगळू लागले. मला त्याचं सांत्वन कसं करावं ते कळेना. धन्यवाद.